नमस्कार, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भिगवण या ठिकाणी आहोत, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र भिगवण यांच्यातर्फे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे आणि शेतकऱ्यांना याचा बराच फायदा होत आहे. तर या बँकेचे प्रभारी अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, मी उमेश नंदकुमार निकम. मी सध्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास केंद्र भिगवण येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करतो. आणि कुणाला आमच्याशी संपर्क करायचा असेल, माझा मोबाईल नंबर आहे 7822910826.
तर सरांनी आता तसं सांगितलं, तुम्हाला मोबाईल नंबर पण सांगितलेला आहे. महाराष्ट्रात आपण कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, तर आपण सरांशी मोबाईल नंबरवर संपर्क करून आपण या ठिकाणी प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला सर्वात सुरुवातीला प्रश्न असा विचारतो, हा जो तुमचा हेतू आहे, बँक जवळजवळ आम्ही आता प्रत्येक बँकेत जातो, कुठल्याही बँकेत जातो, तर असा उपक्रम कुठल्याच बँकेत आम्हाला बघायला मिळत नाही. तर शेतकरी सक्षम व्हावा असं तुम्हाला का वाटतं? बँकेचा मानस काय आहे?
सर, सुरुवातीला आधी ओळख करून देतो की आपण म्हणतो की बँक म्हटल्यानंतर डोळ्यासमोर चित्र येतं फक्त पैसा, जिथं आपण कर्ज म्हणून तरी पैसा काढतो, नाहीतर आपण एक बँकेत ठेव म्हणून तरी पैसा ठेवतो. हे बँकेचं कार्य झालं. पण सर, आमच्या बँकेनं असा विचार केला की बँक चालते सर्व ही शेतकऱ्यांमुळं, मग शेतकऱ्यांसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. त्या उद्देशानं ग्रामीण विकास केंद्र भिगवण ही आमची एक शाखा स्थापन झाली की या शाखेमार्फत जसे सर म्हणाले की उपक्रम, उपक्रम म्हणजे काय, तर शेतकरी हिताचं कार्यक्रम घेणे. नावातच सगळं आहे, ग्रामीण विकास म्हणजे ग्रामीण भागाचा विकास करायचा म्हणजे काय, ग्रामीण भागात महत्त्वाचा येतो शेतकरी. मग शेतकऱ्याचा विकास करण्यासाठी आमची ग्रामीण विकास केंद्र भिगवण शाखा वर्षभर काम करते. विशेष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात ही एकमेव अशी शाखा आहे की जी शेतकऱ्यांसाठी उपक्रम घेते. उपक्रम घेते म्हणजे सर काय करते, यामार्फत आम्ही एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करतो. कुठे, तर महाराष्ट्रातील संपूर्ण भागात, महाराष्ट्रातील कोणत्याही गावात जाऊन आम्ही तिथे शेतकऱ्यांशी संवाद साधतो. त्यांना शेती संदर्भात कुठल्याही विषयावर काही माहिती हवी असेल, मार्गदर्शन हवं असेल तर आम्ही तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्फत, त्यांच्यामार्फत आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. तुम्हाला संपर्क क्रमांक दिला तर तुम्हाला इच्छा असेल, तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही कोपऱ्यातून आम्हाला बघत असाल, जर तुम्हाला वाटलं की आमच्या गावातही असा एखादा उपक्रम व्हावा तर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुमच्या गावात येऊन शेती संदर्भात कोणत्याही विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शकांचं मार्गदर्शन आम्ही तुमच्या गावात देतो. त्याचप्रमाणे आपण 2 दिवसीय प्रशिक्षण घेतो. जसं की हा आजचा उपक्रम आपला झाला की 2 दिवसीय उपक्रमामध्ये काय, शेती संदर्भात जे व्यवसाय आहेत, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, केळी लागवड किंवा ज्यातून व्यवसाय उत्पन्न होईल अशा प्रकारचे विविध उपक्रम 2 दिवसीय उपक्रम आपले भिगवणला आयोजित केले जातात. याच्यामध्ये एक दिवस आपण संपूर्ण प्रशिक्षण देतो आणि दुसऱ्या दिवशी त्या विषयाच्या संदर्भात अभ्यास दौरा घेतो. म्हणजे अभ्यास दौरा म्हणजे काय, दुग्ध व्यवसाय झाला तर आपण एखादा गोठा दाखवायला नेतो की गोठा कमी खर्चातला आणि चांगल्या प्रकारचा कसा असावा याबद्दलची माहिती दाखवण्यासाठी थोडक्यात एक लेक्चर आणि प्रॅक्टिकल अशा प्रकारे ह्या दुवा असल्याला आमचा 2 दिवसीय कार्यक्रम असतो. विशेष म्हणजे हे दोन्ही कार्यक्रम सर आमचे विनामूल्य असतात. एक दिवसीय कार्यक्रम तुमच्या महाराष्ट्राच्या भागातील कोणत्याही गावात घ्या, तिथं येण्या जाण्याचा संपूर्ण खर्च असेल, काही असेल, तो संपूर्ण खर्च बँक उचलते. म्हणजे आम्ही तो विनामूल्य कार्यक्रम करतो. 2 दिवसीय कार्यक्रम भिगवणला होतो. भिगवण म्हणजे आपली ही भिगवणची शाखा आहे, इंदापूर तालुक्यात आहे, जिथे राहण्याची जेवणाची संपूर्ण सोय शेतकऱ्यांची केली जाते. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यातील शेतकरी ह्या कार्यक्रमाला जरी आला तरी त्या शेतकऱ्याची राहण्याची जेवणाची संपूर्ण सोय आमची बँकेमार्फत केली जाते. म्हणजे दोन्ही कार्यक्रम सर हे विनामूल्य आहेत.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, मोफत कार्यक्रम आहे, ट्रेनिंग पण मोफत आहे आणि 2 दिवसाची जर अडचण असेल तर राहण्याची पण सोय आहे. या गोष्टी आहेत.
राहण्याची.
आता मी आपल्याकडे कसा जॉईन झालो किंवा माझी आपल्याशी कशी भेट झाली ते सांगतो शेतकरी मित्रांना. निर्यातक्षम केळी असा एक आमचा ग्रुप आहे, ते हुलगे सर म्हणून आहेत.
ओके.
तर त्या ग्रुपवरती आपली ॲड आली आणि त्याला मी रिस्पॉन्स दिला की आपण सुद्धा प्रशिक्षण माहिती असून मला या केळी या पिकाची बऱ्यापैकी सर्व माहिती आहे, तरी पण मी या ठिकाणी याचा निर्णय घेतला, 2 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं. सरांनी काल अतिशय उत्तम असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. दिवसभरात जवळजवळ 4 ते 5 तास लेक्चर दिलं, सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या.
लेक्चर.
आणि त्यानंतर आज आपण व्हिजिटला गेलो, त्या ठिकाणी एका शेतकऱ्याची एक्सपोर्टची केळी चालू होती, त्या ठिकाणी गेलो आणि ते स्टोर रूम होतं त्या ठिकाणी पण गेलो.
Cold storage.
तर एकंदरीत शेतकरी हा सुजाण असला पाहिजे आणि ज्यावेळेस शेतकऱ्याला त्या गोष्टी माहीत होत नाहीत, कुठलंही पीक करतो आपण त्यावेळी, तर अशा वेळेस शेतकऱ्याला हे ट्रेनिंग अतिशय महत्त्वाचं आहे असं मला या ठिकाणी दिसून आलं.
बरोबर.
तर याबद्दल तुम्हाला काय थोडक्यात बोलायचं आहे?
सर, आमच्या ग्रामीण विकास केंद्राचं हेच म्हणणं आहे की आपण आता परंपरागत शेती करतो, म्हणजे इतर व्यावसायिक प्रगत होत चालले. पाण्याची बॉटल बनवणारा जरी असेल तरी तो स्वतः ठरवतो की मी बनवण्याचा माझा खर्च एवढा आहे, माझा विकण्याची रक्कम एवढी असेल. मग शेतकऱ्याला किंवा शेतीला आपण व्यवसाय म्हणतो, पण व्यावसायिक स्वरूपात बघत नाही. तर आमचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना शेतीकडे व्यावसायिक दृष्टीनं बघावं आणि आम्ही आमच्या कार्यक्रमामार्फत किंवा आमच्या संस्थेमार्फत हाच प्रयत्न करतो की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा, शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं. ह्याच दोन गोष्टी, कारण की आजच्या ह्या काळामध्ये महाराष्ट्रातील म्हणा किंवा भारतातील म्हणा, बऱ्याच शेतकऱ्यांच्या हातामध्ये ह्याच दोन गोष्टी आहेत की आपला शेतीमध्ये होणारा खर्च आपण कमी करावा आणि आपलं उत्पादन वाढावं. आणि या सर अजून एक सांगण्यास आम्हाला आनंद होतो की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा खर्च आपला होतो खतांवरती, आणि खतांवरचा खर्च जर कमी करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे म्हणजे माती परीक्षण. तर सर आमची बँक म्हणते की माती परीक्षण करण्याबद्दल तुम्ही फक्त माहिती देताय, तर माहिती न देता शेतकऱ्यांना तुम्ही माती परीक्षण करून पण द्या. तर सांगण्याला आनंद होईल की तुम्ही आशिया खंडात जरी कुठे गेलात तरी तुम्हाला बँकेची अशी स्वतंत्र अशी माती परीक्षण प्रयोगशाळा कुठेही बघायला मिळणार नाही. ती एकमेव आपल्या बँक ऑफ महाराष्ट्राची आणि ती सुद्धा भिगवणला आहे. विशेष म्हणजे या प्रयोगशाळेमार्फत आम्ही कुठल्याही प्रकारे पैसा कमवण्याचा हेतू नसून शेतकऱ्यांनी सवय लागावी माती परीक्षण करून त्यातून तुमचा खतांवरचा जो खर्च आहे तो कसा कमी करता येईल यासाठी आमची ग्रामीण विकास केंद्र भिगवणची माती परीक्षण प्रयोगशाळा काम करते. याच्यामध्ये तुम्हाला साधी माती तपासणी करायची असेल तर फक्त 50 रुपये आपण घेतो. संपूर्ण माती तपासणी म्हणजे ज्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा आहेत त्याची तपासणी फक्त 250 रुपये घेतो आणि पाणी तपासणी करायची असेल तर 100 रुपये घेतो. सर, आज आपण बाहेर नाश्त्याला जरी कुठे गेलो तरी नाश्त्याला मिसळ जरी खायची म्हणजे तरी 100-120 रुपयाची मिसळ आहे आणि ज्या मातीवरती आपलं पीक अवलंबून आहे त्याची तपासणीची फी आमच्या बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत 50 रुपये. अजून सांगण्याचा आनंद होतो, आपण महाराष्ट्रातील कोणत्याही कोपऱ्यातून हा व्हिडिओ बघत असाल, तुमच्या गावातील शेतकऱ्यांना वाटलं की आमचं माती परीक्षण करायचं पण आम्ही भिगवणला कसं यायचं, त्याचा प्रश्नही आम्ही सोडवतो. तुमच्या गावातील 50, 40, 10, 20 म्हणजे कमीत कमी 20च्या वरती शेतकऱ्यांनी जर तयार झाले की आम्हाला माती परीक्षण करायचंय तर आमच्या ग्रामीण विकास केंद्राचे लोक तुमच्या गावात येतील, तिथले सॅम्पल कलेक्ट करतील, आमच्या भिगवणला येतील, तिथं माती नमुने तपासले जातील आणि रिपोर्ट परत तुमच्या गावात आम्ही देण्याचा पूर्ण आमचा हा प्रयत्न म्हणण्यापेक्षा आमचा उपक्रम हाच आहे की शेतकऱ्यांकडून माती घेऊन परत शेतकऱ्यांपर्यंत रिपोर्ट पोहोचवणे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण केल्याशिवाय आपण कुठलंही पीक करू नये, आज काळाची गरज आहे. आता दुसरा विषय येतो, 2 दिवसाचं ट्रेनिंग घेतलं या ठिकाणी, आम्हाला कुठलंही तुम्ही आमच्याकडून फी तर घेतलीच नाही, उलट आम्हाला जेवणाची सुविधा दिली, पाणी वेळच्या वेळेवर, चहा पाणी सगळं सर्व गोष्टी अगदी पाहुण्यासारखा आमचा पाहुणचार आपण केला. आणि त्यानंतर आम्हाला हे प्रमाणपत्र दिले, तुम्ही सर्टिफाईड केले.
Yes sir.
तर मोफत जे ट्रेनिंग आपण देत आहे त्याविषयी शेतकऱ्यांचे गैरसमज होऊ नये त्यासाठी तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे शेतकऱ्यांना?
कसं असतं की इतर अनेक संस्था आहेत की ज्या संस्थेच्या मार्फत तुम्हाला फी देऊन प्रशिक्षण घ्यायचं असतं. आता संस्थेची नावं घेत नाहीत, पण बऱ्याच संस्था आहेत की याच दर्जाचं, याच मार्गदर्शकांचं मार्गदर्शन तुम्हाला पैसे देऊन घ्यावं लागतं. आजची सर महाराष्ट्रातील म्हणा किंवा भारतातील प्रत्येक ठिकाणी ही समज झालेला आहे की फुकट आहे म्हणल्यावरती ह्याला क्वालिटी नसेल. मग तुम्ही ट्रेनिंग घेतलेले तुम्हालाही समजलं असेल. जे आमचे कालचे मार्गदर्शक होते ते असतील किंवा इतर कुठलेही मार्गदर्शक असतील, ते वेल एज्युकेटेड, त्यांचा दीर्घ अनुभव असतो आणि हेच इतर संस्थेत जाऊन मोठ्या प्रकारची फी घेऊन, इतर शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रकारची फी घेऊन हेच मार्गदर्शक ह्याच कॉलेजचं ट्रेनिंग तुम्हाला फी देऊन द्यावं लागतं. हेच ट्रेनिंग फक्त बँक ऑफ महाराष्ट्र आपण मोफत देतोय. त्यामुळे मोफत आहे म्हणून क्वालिटी किंवा कुठल्याही प्रकारचा दर्जा ढासळलेला नाही, पूर्णतः चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग आहे. शेतकऱ्यांचे सुद्धा तुम्हाला अभिप्राय तुम्हाला आला इथं तर तुम्हाला अभिप्राय पाहायला मिळतील किंवा सरी तुम्हाला सांगतील.
तर बघा शेतकरी मित्रांनो, भिगवण या ठिकाणी यायला सोलापूर पुणे हायवेवरतीच हे गाव आहे आणि ST stand आहे.
बरोबर आहे, भिगवण स्टँडच्या शेजारी आपला प्रिमायसेस आहे, इमारत आहे,
त्या ST स्टँडच्या पाठीमागेच हा आपला तिसऱ्या मजल्यावरती आपलं ट्रेनिंग आहे. तर येण्यास कुठलीही अडचण नाही, जास्त आपल्याला विचारण्याची पण आवश्यकता नाही.
कुठली नाही,
डायरेक्ट ST स्टँडवर आले की आपण या ठिकाणी ट्रेनिंग घेऊ शकता आणि कुठल्याही कानाकोपऱ्यात असू द्या, आपण या ठिकाणी येऊ शकता.
नक्कीच.
अत्यंत चांगला उपक्रम आहे. ट्रेनिंग घ्या आणि आपलं पिकं करा आणि भरघोस उत्पादन काढा. सरांनी अतिशय विस्तृत अशी त्यांच्या बँकेतर्फे आपल्याला माहिती दिलेली आहे विस्तृत. जर कोणाला काय अडचण असल्यास आपण कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिले असेल तर करून घ्या. धन्यवाद.